Hello, good afternoon. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण एकदम मस्त असणार आहात. सो तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की आम्ही स्वामींची प्रतिमा घरी घेऊन आलेलो आहे आणि ही खूप दिवसापासूनची आमची इच्छा होती, ती फायनली पूर्ण झालेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता की किती सुंदर प्रतिमा आहे आपल्या स्वामींची. जेव्हा पण आम्ही समोर बसतो त्यांच्या, तर आम्हाला असं वाटतं की ते आमच्या समोरच बसलेले आहेत आणि त्यांच्या तीक्ष्ण नजरेने ते आमच्याकडे लक्ष ठेवत आहेत, आमच्याकडे बघत आहेत. त्यांचे डोळे एवढे सजीव आहेत ना की आम्हाला असं वाटतं की ते आमच्याकडेच बघत आहेत. आम्ही कुठेही मागे पुढे झालो तर त्यांची सतत नजर आमच्याकडे असते. जेव्हापासून स्वामींची प्रतिमा आम्ही घरात लावलेली आहे ना, तेव्हापासून एक positive vibes घरामध्ये यायला लागलेले आहेत आणि खूप वातावरण प्रसन्न आणि हॅप्पी वाटते. तर आज दुसरा दिवस आहे आणि काल आम्ही लावली होती, काल दुपारी आम्ही घेऊन आलो आणि मग ती लावली आम्ही इकडे. आणि आज दुसरा दिवस आहे आणि आज मस्त आम्ही मनोभावे पूजा केली त्यांची. अशी तर डेली आमच्या घरात स्वामींची पूजा होते, पण आता तर मला पारायण करताना त्यांच्यासमोरच बसून मस्त मला मला त्यांची पोथी वाचता येईल आणि खूप हॅप्पी वाटते. आणि मला खूप माझी जी एवढ्या वर्षापासून जी इच्छा होती ती आज माझी पूर्ण झालेली आहे. सो कशी वाटली तुम्हाला आमच्या स्वामींची प्रतिमा? आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हां, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. Bye, take care.